नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पर्यावरणासंबंधी जे दिनविशेष आहेत ते बघणार आहोत. ते सर्व स्पर्धा परीक्षांना उपयोगी आहे, जसे MPSC आहे, MHSET आहे किंवा सरळ सेवा भरतीसाठी सुद्धा उपयोगी पडतील. चला तर बघू. बघा, पहिला आहे 2 फेब्रुवारी. 2 फेब्रुवारी हा जागतिक पाणथळ दिवस म्हणून साजरा केला जातो. 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस म्हणून साजरा केला जातो. तर 20 मार्च हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर जागतिक चिमणी दिवस, जागतिक चिमणी दिवस म्हणून. आणि 21 मार्च, 21 मार्चला काय जागतिक वन दिवस असते. 22 मार्चला जागतिक जल दिवस म्हणून साजरा केला जाते. 22 मार्च जागतिक जल दिवस म्हणून साजरा केला जात असते. तर 23 मार्च हा जागतिक हवामान दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि 18 एप्रिल, 18 एप्रिलला काय कोणता दिवस साजरा केला जात असते? 18 एप्रिलला, तर 18 एप्रिलला जागतिक वारसा दिवस, 18 एप्रिल जागतिक वारसा दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि 22 एप्रिलला जागतिक पृथ्वी दिवस किंवा वसुंधरा दिवससुद्धा म्हटलं जाते, ते 22 एप्रिलला साजरा केला जात असतो. आणि 5 जूनला जागतिक पर्यावरण दिवस साजरा केला जातो. 8 जूनला जागतिक सागर दिवस साजरा केला जातो. जागतिक सागर दिवस 8 जूनला साजरा केला जात असतो. आणि त्यानंतर 15 जून, 15 जूनला जागतिक वायू दिवस साजरा केला जातो. जागतिक वायू दिवस 15 जूनला. त्यानंतर 11 जुलै, 11 जुलैला जागतिक लोकसंख्या दिवस साजरा केला जातो. 11 जुलैला कोणता दिवस साजरा केला जातो? तर जागतिक लोकसंख्या दिवस. तर 28 जुलै, 28 जुलैला कोणता दिवस साजरा केला जात असते? तर 28 जुलैला जागतिक निसर्ग संवर्धन दिन साजरा केला जातो. तर 29 जुलैला जागतिक व्याघ्र दिन, जागतिक व्याघ्र 29 जुलैला जागतिक व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो. तर 16 सप्टेंबर, 16 सप्टेंबरला जागतिक ओझोन दिवस साजरा केला जातो. जागतिक ओझोन दिवस 16 सप्टेंबरला साजरा केला जातो. तर 28 सप्टेंबरला हरित ग्राहक दिन, हरित ग्राहक दिन म्हणून 28 सप्टेंबरला साजरा केला जातो. त्यानंतर 4 ऑक्टोबर, 4 ऑक्टोबरला जागतिक प्राणी कल्याण दिवस साजरा केला जातो. त्यानंतर कोणता दिवस साजरा केला जातो? तर बघा, 1 नोव्हेंबर, 1 नोव्हेंबरला जागतिक परिस्थितिक 1 नोव्हेंबर, सॉरी हां, 1 नोव्हेंबरला जागतिक परिस्थितिकी दिन साजरा केला जातो. तर 24 नोव्हेंबरला जागतिक जैवविविधता संवर्धन, जागतिक जैवविविधता संवर्धन दिवस 24 नोव्हेंबरला साजरा केला जातो. तर 5 डिसेंबरला जागतिक मृदा दिवस साजरा केला जातो किंवा 5 डिसेंबरला जागतिक मृदा दिन साजरा केला जातो. आणि 11 डिसेंबरला जागतिक पर्वत दिवस साजरा केला जातो. हे आहेत पर्यावरणासंबंधित काही दिनविशेष. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.